श्रावणी सकाळ सकाळ Mobile बघत बसली. श्रावणी, तुला शाळेत जायचं ना? तू Mobile बघत बसली. तुला शाळेत आज प्रोग्राम आहे ना? कोणता प्रोग्राम आहे आज?
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रुक्माईचा आहे ना? तुला काय बनायचं मग?
विठ्ठल.
विठ्ठल रु बनायचं ना तुला? मग चल ना, आवर ना पटकन. इतक्या वेळ बसली तू इथंच, आवर पटकन चल. नमस्कार मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले. मला आणि श्रावणीला शाळेत जायचंय. प्रोग्राम आहे आज श्रावणीच्या शाळेमध्ये. कशाचा? आषाढी एकादशी निमित्त सर्व मुलांना विठ्ठल आणि रुक्माई बनवून यायचं आहे. तर आपण श्रावणीला विठ्ठल बनवणार आहे. श्रावणी, तुला काय बनायचं, विठ्ठल का रुक्माई?
विठ्ठल.
विठ्ठल बनायचं ना? तर श्रावणीला आपण विठ्ठल बनवणार आहे. तर आमचं अजून आवरलेलं नाही, तर पटकन आपण आवरून घेऊ. चला पटकन. फायनली मित्रांनो, आमचं सगळ्याच आवरलेलं आहे. पिल्लूच्या महालक्ष्मीच्या सवासण्या जेव घालायच्या आहेत, त्यासाठी आम्ही महालक्ष्मीला नैवेद्य देण्यासाठी चाललेलो आहे. चला.
चला.
आम्ही मंदिरात पोहोचल्यानंतर वैशालीने महालक्ष्मीला शेंदूर लावून मनोभावे पूजा केली. त्यानंतर महालक्ष्मीला सुवासिनी असल्यामुळे पीस ठेवला. त्यानंतर जेवणासाठी नैवेद्य ठेवले आणि मनोभावे हात जोडून पूजा केली. श्रावणीने महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आमच्या सर्व परिवारांसाठी काय मागते बघा.
मला पूजा कर, मला बुद्धी दे, माझ्या आईला बुद्धी दे, माझ्या बापूला बुद्धी दे, माझ्या मम्मीला बुद्धी दे, माझ्या बाळाला बुद्धी दे,
माझ्या पप्पाला, माझ्या आईला, माझ्या बाबाला, माझ्या बाळाला, माझ्या मम्मीला बुद्धी दे असं मागणं मागितलं.
मला पण बुद्धी दे.
श्री महालक्ष्मीचे मनोभावे पूजा केली. मनोभावाने दर्शन घेऊन नारळावरून नारळ फोडले. फोडलेले नारळातले पाणी श्री महालक्ष्मीच्या चरणी, श्री महालक्ष्मीच्या डोक्यावर ओतले. हे महालक्ष्मी, आमच्या परिवाराला सदैव सुखी समृद्धी ठेव. काही चुकले हुकले असेल माफ कर आणि आम्हाला धन धान्य सुख समृद्धी आरोग्य आयुष्य समाधान शांती प्रदान कर आणि आलेल्या सुवासिनीला सदैव सुखी ठेव. फायनली मित्रांनो, आम्ही दर्शन घेऊन घरी आलेलो आहे. श्रावणीला शाळेत जायला खूप उशीर झालेला आहे. श्रावणीला विठ्ठल बनवायचा आहे, तर हा ड्रेस घालायचा आहे, हा भगवा कुर्ता आणि धोती घालायची व्हाईट कलरमध्ये. तर श्रावणी खूप छान दिसेल असं वाटतं. तर बघूया आपण श्रावणीला ड्रेस घालून कशी दिसते कशी नाही. सगळं आवरून आपण रेडी तयार करू, नंतर तुम्हाला दाखवतो.
मी कशी दिसते?
वाव, लय छान, लय भारी, व्हेरी गुड. तर मित्रांनो, आता श्रावणीला ग गंध लावायचा आहे. श्रावणीचा ड्रेस कसा दिसतो नक्की सांगा Comment करून. आणि आता श्रावणीला गंध लावतो, विठ्ठलाचा गंध लावतो छान छान. विठ्ठलाच्या कपाळी चंदनाचा लेप आहे, त्यामुळे श्रावणीलाही चंदन लावलं, पिवळं चंदन. कसा दिसतो गंध नक्की सांगा मित्रांनो. आणि श्रावणीला पूर्ण गंध लावल्यानंतर आपण बुक्का लावतोय सेम विठ्ठलासारखा. बुक्का कसा वाटतो नक्की सांगा आणि Comment करून सांगा की श्रावणीला
जय हरी माऊली.
जय माऊली.
विठ्ठलाचा गंध कसा दिसतोय.
बाहेर पाऊस असल्यामुळे सोबत छत्री, व्हिडिओ काढण्यासाठी काही सामान, टिफिन बॉक्स आणि श्रावणीची बॅग घेऊन आम्ही स्कूटीवर बसून शाळेत गेलो. शाळेत पोहोचल्यावर बघतो सर्व मुले शाळेत बसलेली होती, कारण आम्हाला उशीर झालेला होता आणि पाऊस पडलत असल्यामुळे मु मुले बाहेर खेळत नव्हती. बघतो तर काय, सर्व मुले दिंडीची तयारी करत होते आणि आम्हाला दिंडीमध्ये जाण्यासाठी खूप उशीर झालेला होता.
चला माऊली, हळू हळू.
त्यासाठी आम्ही पळत पळत कसतरी धाव पळत करत आम्ही शाळेत पोहोचलो. ही अशी काही दिंडीची तयारी शाळेत बघून खूप छान वाटलं आणि थोड्या वेळातच शाळेत पोहोचल्यावर अशा प्रकारची रांगोळी काढलेली होती. रांगोळी कशी वाटले नक्की Comment करून सांगायचं. आणि थोड्याच वेळात श्रावणी दिंडीसोबत विठ्ठल रुक्माईसोबत बाहेर दिंडीमध्ये गावामध्ये फिरायला निघाली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्माईची मूर्ती, विठ्ठल रुक्माई मुलं कसे बनवून आलेले आहेत, खूप छान. आणि सर लोक, पॅरेंट्स लोक सर्व काही ही दिंडी बघण्यासाठी आलेले होते. कोणी विठ्ठल बनलेलं होतं, कोणी रुक्माई बनलेलं होतं, कोणी वारकरी बनलेलं होतं, कोणी संत तुकाराम, तर कोणी नामदेव, तर कोणी एकनाथ महाराज, तर कोणी ज्ञानेश्वर महाराज. असं सर्व काही प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रत्येक संतांचा रूप घेतलेलं होतं, वारकरीचं रूप घेतलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पॅरेंट्स लोक, सर लोक किती कष्ट घेत आहेत एक दिंडी चालवण्यासाठी. तर मित्रांनो, दिंडीत सहभाग होण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला कशी वाटली ही दिंडी नक्की सांगा मित्रांनो. आणि मुलांनी खूप छान प्रकारे आवरलेलं आहे, कसं आवरलेलं आहे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि गावामध्ये न फिरता दिंडी गेटमधून आतमध्ये घेतलेली आहे, कारण पावसाच्या अंदाजामुळे मुलांची परेशानी होऊ शकते, त्याच्यामुळे दिंडी जास्त फिरवली नाही आणि जो बाहेरचा प्रोग्राम होता तो शाळेमध्येच ठरवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काही मुलांनी विठ्ठल रुक्माईच्या भोवती शतपावली खेळली, फुगड्या खेळल्या, dance केला. खूप काही सारे प्रोग्राम विठ्ठला रुक्माईच्या समोर झाले, विद्यार्थ्यांसमोर झाले. आणि जी marathi संस्कृती आहे ती ह्या माध्यमातून आपली जपली जाते, जेणेकरून मुलांना अशा प्रकारे सांगितलं जातं. प्रत्येक गोष्ट ही अभ्यासातूनच होते असं नाही, काही गोष्टी अशाही कराव्या लागतात जेणेकरून मुलं ऑटोमॅटिकली शिकतात, आपली संस्कृती जपतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप छान मुली फुगडी खेळला, काही जणांनी असाही आनंद घेतला, लहान मुलांनी आनंद घेतला, मोठ्यांनी आनंद घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही फुगडी कधी खेळलायत का? तुम्ही शतपावली कधी खेळलायत का? तुम्ही दिंडीमध्ये कधी सहभागी झालात का? नक्की Comment करा. तर मित्रांनो, हा मुलांचा सहभाग भाऊ बघून खूपच छान वाटतं आणि मुलांनी खूप छान आवरलेलं होतं. तर मित्रांनो, बघू शकता कोणी वारकरी बनलेलं आहे, कोणी विठ्ठल बनलेलं आहे, कोणी रुक्माई बनलेलं आहे, कोणी संत बनलेलं आहे. तर मित्रांनो, कोणी टाळं वाजतंय, कोणी टाळ्या वाजतंय. तर मित्रांनो, हा सर्व प्रोग्राम संपल्याच्या नंतर आपल्यासमोर भाषणाचा आणि dance चा प्रोग्राम सुरू झाला आहे.
सर्व मुले भाषणाचा आनंद घेत होती. सर लोक काय सांगतात, पॅरेंट्स लोक काय सांगतात, याच्यातून आपल्याला शिकण्यासाठी काय भेटतं. सर्व गोष्टी अभ्यासानेच होत नसतात, काही गोष्टी शिकण्यातून असतात, बघण्यातून असतात. तर अशा प्रकारे सर्व मुले बसून ऐकत होती, बघत होती. कुणी dance करत होतं, कुणी भाषण करत होतं. बसलेले मुलं dance करायचा, भाषण करणाऱ्यांचा प्रतिसाद देऊन टाळ्या वाजवून प्रतिसाद देत होते. मित्रांनो, dance कसा वाटला नक्की Comment करून सांगायचे. सर्व मुलांनी dance नाही केला, सर्व मुलांनी भाषण नाही केले. तुरळक जे काही मुलं असतात त्यांनी dance केला, त्यांनी भाषण म्हटले. आणि व्हिडिओमध्ये आम्हाला सगळ्यांनाच दाखवता येतं असं नाही. ज्यांनी छान dance केला, ज्यांनी छान भाषणं केली, अशांचाच मी थोडक्यात झलक दाखवली. आणि आपल्यासमोर आता प्राचार्य साहेबांचं भाषण येतंय. मित्रांनो, नक्की ऐका प्राचार्य साहेब काय म्हणतात.
व्यासपीठावरील उपस्थित असलेले प्राचार्य, स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आषाढी एकादशी आपल्याला तर सर्वांनी स्पीचमध्ये मॅडमनी आणि मुलांनी सर्वांनी सांगितलं आपल्याला आषाढी एकादशी म्हणजे काय. हं?
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आषाढी एकादशीचा पूर्ण कार्यक्रम बघून आम्ही घरी निघालो. ह्या कार्यक्रमाने श्रावणी खूप दमली होती. काय झालं श्रावणी? काय झालं? काय काय झालं? पाय दुखत आहे? मग चला घरी मग पटकन. श्रावणी, आईस्क्रीम आणली मी तुला.
हा? हा, हे कोणाला देऊ?
हे, आईला दे ना.
नाही, हे मला, हे आजीला, अं, हे मम्मीला.
हम्म. हम्म. ओके, द्या मग.
दे मम्मा.
Thank you.
Thank you mummy.
पिल्लू, मला दे ना एक.
हा?
Thank you.
Thank you.
आणि आजीला?
मला
तू नको खाऊ, तुझं दुखत ना?
नाही, मला मी करणार आहे.
तुझं दुखत, तू नको खाऊ.
नाही.
तुझं दुखत, तुला सर्दी झाली ना, तुला ताप आली ना, तू खाऊ नको.
नाही.
दर हे दे माझी आजी, माझी दे आजीला. Thank you.
Thank you. आता मी
काय
भाव रे वाले.
आवडली श्रावणी तुला? मला दे ना एक. Thank you. श्रावणीचे फ्रेंड श्रावणीला भेटायला आले.
Bye.
फू बाय फू फुगडी फू, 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 फू बाय फू
फुगडी फू, फू बाय फू फुगडी फू, दमला काय माझ्या गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमला काय माझ्या गोविंदा तू. Very good.
Shravan हे काय? श्रावणी हे काय? श्रावणी हे काय? Thank you. Bye bye. Bye. घरी गेले अभ्यास कर, खेळायचं नाही. ओके. पण अभ्यास कर, खेळायचं नाही. पूर्ण अभ्यास कंप्लीट कर. ओके. बाय बाय. चला चला. Bye Shravani. Bye Shravani.
अरे बा.
चला बाय बाय बाय.